कर्पूरगौरं करुणावतारं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दं, सदा वसन्तं हृदयारविन्दं, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. आजच्या या कथेच्या भागामध्ये वेदशिष्य सूत वेदशिष्य सूतजी शिवमहापुराणातील कथेच्या भागामध्ये पुढे सांगतात, किरात देशामध्ये विमर्शन नामक नावाचा राजा राज्य करीत होता. त्याची पत्नी कुमुदगती, त्याची पत्नी कुमद्रुती ही त्यांची पटराणी होती. ती आपल्या पतीला एकांतामध्ये म्हणते, हे महाराज, आपण मदिरा आणि मदिराक्षीचे भक्त आहात. आपणाला त्या दोघांची फार आवड आहे. आपण मद्य सेवन करत आहात आणि मद्यासोबत आपणास इतर गोष्टींची फार आवड आहे. आपण अधर्माचे जरी वर्तन करीत असलात तरी आपण शिवभक्त आहात. विमर्शन राजा हा नित्य नियमाने भगवान शंकर यांची पूजा करीत असे. राजाची पत्नी अत्यंत सुंदर, चतुर आणि गुणवान होती. दोघे पती पत्नी राजा राणी एकांतामध्ये असताना ती आपल्या पतिदेवास म्हणते, हे महाराज, तुम्ही एकीकडे भगवान शंकर यांची पूजा अर्चा नित्यनियमाने करून त्यांचे नाम संकीर्तन करता, त्यांचे गुण वर्णन करता, शिवलीलांचे भजन करीत असता, तर दुसरीकडे मात्र तुमच्यामध्ये अनेक दुर्गुणही आहेत. तुम्ही मदिराचे सेवन करता आणि इतर अधर्माचे काही वर्तनही करीत आहात. या विरोधाभासाचे चित्र काय आहे? त्यावर राजाने राणीचे प्रश्न ऐकले आणि आपल्या पूर्वजन्मीच्या सर्व गोष्टींचे स्मरण असलेला राजा राणीस सांगतो, हे राणी, हे प्रियतमे, मागच्या जन्मामध्ये मी पंपा नावाच्या नगरीत, हे प्रियतमे, हे राणी, मागच्या जन्मामध्ये मी पंपा नावाच्या नगरीमध्ये एका कुत्र्याच्या रूपाने तेथे राहत होतो. तेव्हा तेथे असे घडले, माघ शुद्ध चतुर्दशीच्या माघ शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी माघ शुद्ध चतुर्दशी या पुण्यवान दिवशी मी अचानकपणे एका शिवलिंगासमोर आलो. त्या दिवशी शिवमंदिरात त्या दिवशी शिवमंदिरामध्ये भगवान शंकर यांची मोठी पूजा बांधली होती. ती पूजा मी पाहत असताना तिथे उभ्या असलेल्या रक्षकांनी मला पाहिले आणि त्यांनी माझ्या अंगावर दंड फेकून मारला. मी घाबरून त्या मंदिराभोवती फेऱ्या मारल्या आणि पुन्हा शिवमंदिरासमोर येऊन बसलो. मला तेथे बलिपिंड मिळेल या आशेने मी तेथे आलो होतो, परंतु रक्षकांनी, राजदूतांनी पुन्हा दंड उगारताच मी पुन्हा मंदिरात फेऱ्या घातल्या आणि तो बाण मला जिव्हारी लागताच त्या शिवदर्शनाबरोबरच मी तेथे प्राण सोडला. हे प्रियतमे, त्या पूर्वपुण्याईच्या जोरावर मला राजाचा जन्म प्राप्त झाला आहे. बाबांनो, जे कुत्र्याचा जन्म आणि जे कुत्रे भगवान शंकर यांची पूजा चालू असताना आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी मंदिराच्या समोर लक्ष ठेवून होते, ज्या रक्षकांनी, राजांच्या रक्षकांनी त्या कुत्र्याला हुसकावण्याचा, हाकालण्याचा प्रयत्न केला, त्या कुत्र्यांनी दोन तीन वेळेस शिवमंदिराला फेऱ्या मारल्या आणि शेवटी परत जो मारलेला दंडुका त्या कुत्र्याच्या जिव्हारी लागून तो तेथेच शिवमंदिरासमोर गतप्राण झाल्यामुळे देवादिदेव महादेव यांनी त्या कुत्र्याला पुढचा जो जन्म आहे तो राजाच्या जन्माला घातले. म्हणून आपण तर मानव आहोत, आपणास सर्व गोष्टी माहीत आहेत. मागच्या जन्मीच्या पुण्याईवर ज्या कुत्र्यास देव काय आहे, देवादिदेव महादेव काय आहेत याची कल्पना नसताना सुद्धा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी ते मंदिराला फेऱ्या मारून जर त्या पुण्याईचा जोरावर राजा होत असेल तर आपण भगवान शंकर यांची साधना करून शंभर टक्के नक्कीच पुढच्या जन्मामध्ये चांगल्या कुलीन आणि उच्चभ्रू घरामध्ये जन्माला याल, यात तीळ मात्र शंका नाही. असे हे राजाने राणीला सांगितल्यानंतर, हे राणी, मी मागच्या जन्मी कुत्रा असल्यामुळे माझ्यामध्ये मागच्या जन्मातले जे जे कुत्र्याचे अवगुण आहेत, कुत्र्याचे गुण आहेत, ते माझ्या हातून, माझ्या शरीरातून गेले नसल्यामुळे माझ्या हातून दुष्कर्म घडत आहेत. आपली जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, कोणत्याही प्राण्याची असो, माणसाची असो, माणूस ज्या वेळेला आपल्या निजधामाला म्हणजे हा जग सोडून जातो त्यावेळेला आपली जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत ती आपल्यासोबत येत असतात. म्हणून राजा सांगतो, हे राणी, मी मागच्या जन्मामध्ये कुत्रा असल्यामुळे माझ्यामध्ये जे कुत्र्याचे दुर्गुण होते ते माझ्यातून गेले नसल्यामुळे माझ्या हातून मी राजा असून सुद्धा दुष्कर्म घडत आहेत, कारण माझ्या अंगी ते दोष आणखी बाकी आहेत. विमर्शन राजाचे ते बोलणे ऐकून राणीस आश्चर्य वाटले आणि ती म्हणते, स्वामी, आपणास तर पूर्वजन्मीचे ज्ञान आहे, मग आता मला हे सांगा, मी मागच्या जन्मी कोण होते, माझ्या हातून असे कोणते पुण्य घडले म्हणून मी आज राणी झालेली आहे. तेव्हा राजा म्हणतो, हे राणी, मागच्या जन्मामध्ये तू कपोत म्हणजे कबुतराची मादी होतीस. मागच्या जन्मामध्ये तू कबुतराची राधी हो राणी होतीस. एकदा असे घडले, तू कबुतराची राणी असताना तुझ्या चोचीमध्ये एक मांसाचा तुकडा घेऊन तू जात असताना एक भैर ससाना जो पक्षी आहे तो तुझ्या पाठीमागे लागला. तेव्हा त्या भैर ससाण्याच्या तावडीतून सुटण्यासाठी तू शिवालयाच्या तीन प्रदक्षिणा घातल्या आणि कळसावर बसलीस. त्यावेळेला तू अत्यंत दमलेली असल्यामुळे त्या ससाण्याने तुला शिवालयाच्या कळसावर मारले आणि तू शिवालयासमोर खाली पडलीस. त्या अंतकाळच्या शिवदर्शनाने तू या जन्मी राणी झालीस. पहा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कबुतराची मादी आपलं स्वतःचे पोटाची खळगी भरण्यासाठी मांसाचा तुकडा घेऊन जात असताना तिच्याच पाठीमागे लागणारा भैर ससाना त्याने तिला कळसाला तीन प्रदक्षिणा मारून कळसावर बसल्यानंतर तेथे मारून टाकले आणि कोणतेही नाम संकीर्तन न करता फक्त शिवालयाला प्रदक्षिणा घातल्यामुळे ती पुढच्या जन्मामध्ये राणी झाली. हे राजांचे बोलणे ऐकून राणी म्हणते, हे राजन स्वामी, आपण त्रिकाल ज्ञानी आहात, तेव्हा आता कृपा करा, आपण मला आपल्या दोघांच्या पुढील जन्माविषयी कथा सांगा, आपण कोणत्या जन्माला जाणार आहोत? तेव्हा राजा म्हणतो, हे राणी, हे प्रियतमे, हे चंद्रमुखी, पुढील जन्मी मी सिंधू नगरीचा राजा होणार आहे. त्यावेळी तू कलिंग देशाची राजकन्या म्हणून जन्म घेऊन माझ्याशी विवाह करशील. सॉरी, चंद्रमुखी म्हणून पुढील जन्मी मी सिंधुमुखीचा राजा होणार आहे आणि त्याच वेळी तू जया नावाची राजकन्या होऊन माझ्याशी विवाह करशील. हे गुणसंपन्ने, त्यानंतर मी सौराष्ट्र देशांचा राजा होईल आणि त्यावेळी तू कलिंग देशाची राजकन्या म्हणून माझ्यासोबत विवाह करशील. त्यानंतर मी गांधार देशाचा राजा आणि तू मगध देशाची राजकन्या होऊन माझ्याशी विवाह करशील. त्यानंतर मी अवंती नगरीचा राजा असेन आणि तू दाशार्ह राजाची कन्या होशील. त्यानंतरच्या जन्मात मी अनंतर अनर्क देशाचा राजा होईन. त्यावेळी तू ययाती कुळामध्ये गुणवंत नावाने जन्मास येऊन आपला विवाह होईल. नंतरच्या जन्मात मी पांडे देशाचा राजा आणि तू पद्मराजाची कन्या वसुमती होशील. त्या जन्मी मी शिवभक्ती करीन, माझा मोठा नाव लौकिक होईल, माझा मोठा नाव लौकिक होईल आणि त्या जन्मी मी धर्मप्रचार करून पूर्ण आयुष्यभर शिवभजन करीन. शेवटी पुत्रास राज्य देऊन मोठ्या अरण्यामध्ये तपश्चर्येसाठी निघून जाऊन तेथे मी अगस्त्य ऋषींना शरण जाऊन त्यांच्याकडून शिवदीक्षा प्राप्त करून घेणार आहे. त्यानंतर कठोर शिव उपासना करून अनेक अनेक जन्मीचे सुख भोगून अंती शेवटी शिवपदास पावेन. असे राजा आपली राणी कुमुदगती हिला सांगतो. राजा हा अत्यंत धर्माने वागणारा राजा असून त्याने स्वतः आपल्यासह आपली जी राणी होती तिचाही उद्धार करून शिवलोकाला प्राप्त झालेला आहे. म्हणून आपण भगवान शंकर यांचे नाम संकीर्तन करावयास पाहिजे. राम कृष्ण हरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम कृष्ण हरी श्रीराम जय.